नमस्कार. धनराज गमरे प्रोडक्शन यूट्यूब चॅनेलसाठी स्वरचित कवितेचा व्हिडिओ सादर करीत आहे सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे इथून. कवितेचं शीर्षक आहे धगधगते अग्निकुंड. गीतरचना आहे. भारतभूच्या बेड्या तोडण्या वीर झिजे जीवनभर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. राष्ट्रभक्तीची ज्योत तेवली बालकोवळ्या मनांतरी, ध्यास घेतला स्वतंत्रतेचा हिंदुत्वाचा लढांतरी. त्रिखंडातही उडी गाजली जोडती सकलांचे कर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. मारिता मरेन मी वदला, सदैव मृत्यूशी झुंजला, मार्सेलिसची उडी पाहता मृत्यू कर्तव्य विसरला. झाशीतील बुरुजावरचा घोडा हसे पवनावर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. भारतभूच्या सुपुत्रास्तव मार्सेलिसची दर्या ढाल, आंग्लगोळीना भेदू शकली रक्षिले देशप्रेमी भाल. वदे अनादिमी अनंत मी उडीमुळे झाला अमर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. देहामधल्या कणाकणात भिनली होती जन्मभूमी, दोन तपांची जन्मठेप ती अंदमानची कर्मभूमी. निधड्या छातीचा तत्वयोद्धा स्मरणशक्तीचा निर्झर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. भारतभूच्या बेड्या तोडण्या वीर झिजे जीवनभर, देशभक्तीचे धगधगते अग्निकुंड सावरकर. धन्यवाद.